नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित चालू घडामोडीवर अत्यंत इम्पॉर्टंट असे प्रश्न बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न बघा, राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चे आयोजन करण्यासाठी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने महाराष्ट्रातील कोणत्या शहराची निवड केलेली आहे? काय म्हटलं आहे? राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चे आयोजन करण्यासाठी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने महाराष्ट्रातील कोणत्या शहराची निवड केलेली आहे म्हटलं आहे. तर हे जे महोत्सव होणार आहे राष्ट्रीय युवा महोत्सव 2024, तर हा कोणत्या शहरात होणार आहे, कोणत्या शहराची निवड केलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे नाशिक. नाशिक शहरामध्ये राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित, परीक्षेत जर हा प्रश्न आला तर याचं योग्य आन्सर व्यवस्थित द्यायचं. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कार्यालयांना पेट्रोल आणि डिझेल वाहने खरेदी करण्यासाठी मनाई केलेली आहे? काय म्हटलं आहे? कोणत्या राज्य सरकारने, कोणतं राज्य सरकार आहे ज्या राज्य सरकारने 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कार्यालयांना पेट्रोल आणि डिझेल वाहने खरेदी करण्यास मनाई केलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हे जे राज्य आहे हे राज्य पर्यावरणदृष्ट्या खूप छान आहे, खूप छान राज्य आहे. ठीक आहे, त्यामुळेच या राज्य सरकारने यांच्या राज्यामध्ये प्रदूषण जास्त व्हावं नाही म्हणून, ठीक आहे, त्यामुळेच या राज्य सरकारने सरकारी कार्यालयाला पेट्रोल आणि डिझेल वाहने खरेदी करण्यासाठी मनाई केलेली आहे. ठीक आहे, इथे सर्व आता इलेक्ट्रिक वाहनच चालणार आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा. तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, पश्चिम बंगालचे राज्य, सॉरी बघा, तिसरा प्रश्न आहे, पश्चिम बंगालचे राज्यगीत म्हणून घोषित केलेले बांगलार माती बांगलार जल या गाण्याचे लेखक कोण आहे? काय म्हटलं आहे? पश्चिम बंगालचे राज्यगीत, पश्चिम बंगालचे राज्यगीत म्हणून घोषित केलेले बांगलार माती बांगलार जल या गाण्याचे लेखक कोण आहेत? याचं योग्य आन्सर आहे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी बांगलार माती बांगलार जल या गाण्याचे लेखन केलेले आहे आणि सध्या स्थितीत पश्चिम बंगालचे ते राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेले आहे, एवढं सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास मंडळ एरी सिल्क स्पिनिंग प्लांट कोठे स्थापन करत आहे? राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास मंडळ जे आहे ते एरी सिल्क स्पिनिंग प्लांट कोठे स्थापन करत आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मुशालपूर आसाम. मुशालपूर आसाम येथे एरी स्पिनिंग प्लांट हे स्थापन करण्यात येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा.
भारतात एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या मुद्द्याचे परीक्षण करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे प्रमुख कोण आहे? आपल्या भारतामध्ये एकाच वेळी निवडणुका म्हणजे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या एकाच वेळी निवडणुका झाल्या तर तो खर्च कमी होईल या उद्देशाने जी टीम बनवलेली आहे, जे परीक्षण करण्यासाठी एक निवड समिती तयार केलेली आहे, त्या समितीचे प्रमुख कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे रामनाथ कोविंद. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद या समितीचे प्रमुख आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिल्या मुलीच्या मिलिटरी स्कूलचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले? आपल्या संपूर्ण भारतामध्ये सर्वात पहिल्या मुलीची मिलिटरी स्कूलचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे वृंदावन. वृंदावन या ठिकाणी भारतामधील पहिली मिलिटरी स्कूल स्थापन करण्यात आलेली आहे मित्रांनो, तिथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. व्हाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण? बघा, पुस्तकाच्या लेखकावर आधारित एक प्रश्न हमखास तुमच्या परीक्षेत राहणार आहे. ठीक आहे, एक प्रश्न हमखास राहील, म्हणून मी स्पेशली पुस्तकावर आधारित एक पूर्ण स्पेशल एक व्हिडिओ घेईल, त्या व्हिडिओमध्ये पूर्ण पुस्तकावर आधारित लेखक तुमचे कव्हर करून देईल. तर सध्यासाठी हा प्रश्न बघून घ्या. वाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर एस जयशंकर. एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री आहे सध्या स्थितीत. ठीक आहे, तर एस जयशंकर यांनी वाय इंडिया मॅटर्स हे पुस्तक लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न आहे, 2024मध्ये कोणत्या राज्याने 108 ठिकाणी एकाच वेळी सूर्यनमस्कार घालण्याच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवलं आहे? आपल्या भारतामधील एक राज्य आहे ज्या राज्याने 108 ठिकाणी एकाच वेळी सूर्यनमस्कार घालण्याच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला आहे. तर याचं योग्य आन्सर आहे गुजरात. गुजरात या राज्याने 108 ठिकाणी एकाच वेळी सूर्यनमस्कार घालण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे. ठीक आहे, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतात सिरप स्वरूपात उपलब्ध असलेल्या पहिल्या केमो औषधाचे नाव काय आहे? भारतामध्ये सिरप स्वरूपात उपलब्ध असलेल्या पहिल्या केमो औषधाचे नाव काय आहे? तर याचे नाव आहे प्रिवेल. ठीक आहे, प्रिवेल हे औषध आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आता 15वा वित्त आयोग सुरू आहे आणि आता पुढे 16वा वित्त आयोग सुरू होणार आहे 2026-2027साठी. तर त्यामध्ये अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य आन्सर आहे डॉक्टर अरविंद पनगरिया. डॉक्टर अरविंद पनगरिया यांची अध्यक्षपदी 16व्या वित्त आयोगाची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे खूप IMP प्रश्न आहे, हा परीक्षेत तुमच्या दिसू शकतो प्रश्न. ठीक आहे, व्हेरी IMP कॅटेगरीचा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवा, मी सांगितलेलं आहे व्हेरी IMP कॅटेगरीचा प्रश्न आहे हा, लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. अशाच प्रकारचे भरपूर व्हिडिओज मी कव्हर करून देईल, तुमच्या सिलेबसवर आधारित सर्व इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण कव्हर करत चालणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सोबत राहा. Thanks for watching and best of for your career.